नमस्कार बालमित्रांनो, मी सौ Shreyasi Karve. मुलांनो, तुम्हाला आता सुट्ट्या लागल्या असतील. आता अभ्यास, परीक्षा, शाळा 2 महिने आता काही नाही. मस्त दंगा मस्ती, खेळायचे, फिरायचे, होय ना? दिवसभर सगळ्या मित्रमैत्रिणींच्यात आणि घरी आई, ताई, दादाबरोबर खेळून झालं की संध्याकाळी आई जेव्हा दिवा लावते देवाजवळ, उदबत्ती लावते, मग तुम्ही शुभंकरोती म्हणत असाल नाही का? प्रसन्न छान वाटतं ना घरामध्ये. शुभंकरोतीबरोबरच तुम्ही काही श्लोक वगैरे सुद्धा म्हणत असाल, पण त्याचबरोबर आणखीन काही गोष्टी म्हणायच्या असतात, माहीत आहे का तुम्हाला? तुमच्यापैकी बऱ्याच जणांना संडे, मंडे किंवा जानेवारी, फेब्रुवारी माहीत असेल, पण आठवड्याचे वार 7, मराठी महिने 12, तिथी, नक्षत्र किती आहेत आणि कोणते आहेत? आपल्याकडे उन्हाळा येतो, पावसाळा येतो, पण ऋतू 6 असतात, ते कोणत्या कोणत्या महिन्यात असतात, दिशा किती आहेत, उपदिशा किती आहेत वगैरे माहिती, आणि तसंच या कोणत्या मराठी महिन्यांमध्ये कोणते सण उत्सव येतात, उदाहरणार्थ गणेशोत्सव, गोकुळाष्टमी वगैरे, अशी माहिती या छोट्या ऑडिओमधनं मी तुम्हाला सांगणार आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे सगळं ऐकायला नक्कीच आवडेल आणि तुम्ही पुढे मोठे होणार, मग या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला माहिती पाहिजेत बरं का. चला तर मग 1 मेपासून या छोट्या छोट्या ऑडिओमधनं आपण हे ऐकूया. रोज एक छोटा ऑडिओ साधारण 8 ते 10 दिवस मी या यूट्यूब माध्यमातनं तुम्हाला पाठवणार आहे. तुम्हीही ऐका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही ऐकवा. आणि हो, अधिक माहितीसाठी Shreyasi Karve हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.